नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंवर जोरदार टीका केली आहे. भ्रष्टाचाराची साखळी उद्धव ठाकरेंनी महापालिकेच्या कामांमध्ये पद्धतशीरपणे तयार केली. आमचा महापौर बसल्यानंतर ती मोडून काढणे हे आमच्या पुढचं आव्हान असेल, असं फडणवीस म्हणाले आहेत. एवढंच नाही तर मुंबईत खड्ड्याचं साम्राज्य का असं विचारलं असता देवेंद्र फडणवीस म्हणाले, पंचवीस वर्षे ज्यांनी मुंबईवर राज्य केलं त्यांचं एकच धोरण होतं की दरवर्षी रस्त्यांची कामं निघाली पाहिजे. मी दोन हजार चौदा मध्ये जेव्हा मुख्यमंत्री झालो त्यावेळी दोन हजार पंधरा मध्ये मी समिती बसवली. दोनशे रस्त्यांचा या समितीने अभ्यास केला आणि धक्कादायक वास्तव समोर आलं, ते म्हणजे रस्त्यांचा पायाच नव्हता. हा इतका मोठा घोटाळा करण्यात आला तरीही हे लोक सुधारले नाहीत, भ्रष्टाचार करत राहिले. दोन हजार बावीस मध्ये महायुतीचं सरकार आलं तेव्हा आम्ही हे ठरवलं की दरवर्षी रस्ते बांधणीचं काम थांबलं पाहिजे. आता मुंबई टप्प्याटप्प्याने मुंबईतील रस्ते सुधारणा करत आहे. हे रस्ते पूर्ण होतील तेव्हा पंचवीस वर्षे त्यावर खड्डा पडणार नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. एवढंच नाही तर मुंबई महापालिका ही उद्धव सेना आणि त्यांच्या साथीदारांसाठी सोन्याचे अंडे देणारी कोंबडी होती. त्यामुळे त्यांनी प्रत्येक गोष्टीत घोटाळे केले आणि भ्रष्टाचाराला वाव दिला. कोरोना काळात बॉडी बॅगचा घोटाळाही महापालिकेची सत्ता ज्यांच्याकडे होती त्या उद्धव ठाकरेंनी केला. तसंच मुंबई लुटून खाण्याचं काम मुंबईकडे हे लोक सोन्याचं अंडी देणारी कोंबडी म्हणूनच पाहत आले आहेत. महापालिकेचा ठाकरेंनी सत्यानाश केला. भ्रष्टाचाराची एक कहाणी ऐकली तर आश्चर्य वाटेल. कफन घोटाळा करतानाही यांना लाज वाटली नाही, असं म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठाकरेंवरती जोरदार टीका केली. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.